ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, मागील भागात आपण बघितलं की स्त्रियांनी पारायण करावे की नाही, पारायण काळात कोणते नियम पाळावे, त्याचप्रमाणे पारायण काळात काय खावे काय खाऊ नये हे आपण बघितले. तर तुम्ही जर या आधीचा व्हिडिओ बघितले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आजच्या भागात आपण पोथीबाबत काही नियम बघणार आहोत. श्री नवनाथ भक्तिसागर या पोथीचे पारायण करू इच्छिणाऱ्या पाठकांना या पोथीच्या संदर्भात काही नियम माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. ही पोथी एक अत्यंत पवित्र वस्तू समजून ती शक्यतो रेशमी कापडात बांधून पवित्र जागी ठेवावी. दुसरं म्हणजे पोथीचे पारायण करताना पाणी उलटण्यासाठी बोटाला थुंकी लावू नये. कधी ग्रंथाची पाने उलटताना हे नियम अवश्य पाळावा. तिसरं म्हणजे रोजचे पारायण संपल्यावर पोथीवर फूल वाहण्यास विसरू नये. तत्पूर्वी पोथी कपाळी लावून तिला नम्र भावाने वंदन करावे. चौथा नियम म्हणजे आरती झाल्यावर पोथीवरूनही निरांजन ओवाळावे व उदबत्ती दाखवावी. पाचवा नियम म्हणजे पोथीच्या रूपात नाथांचेच वास्तव घरात आहे असे समजून तिची काळजीपूर्वक जपणूक करावी. मानस पूजा. आता या पाठाचा अनुभव लवकर यावा यासाठी एक प्रभावी उपाय साधकांना सुचवासा वाटतो आणि तो म्हणजे मानसपूजा. मानसपूजेमध्ये त्या त्या दैवतांचा संबंध साक्षात मनाशी जोडला जात असल्याने व मन हे शरीरापेक्षा सूक्ष्म असल्याने आपण त्या दैवताच्या निकट लवकर जातो. या संदर्भात महर्षी रमण यांना भेटलेल्या एका वृद्ध स्त्रीची गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते. एकदा महर्षी रमण यांच्या दर्शनासाठी दोन वृद्ध स्त्री आल्या. नमस्कार चमत्कार झाल्यावर त्यातल्या एका वृद्ध स्त्रीने महर्षींना नम्र स्वरूप स्वरात म्हटले, महाराज, आज गेली द्यावे अशी मी त्याची कळकळूनही प्रार्थना करते, परंतु माझी अद्याप पूर्ण होत नाही. त्यावर महर्षी क्षणभर विचारमग्न होऊन मग म्हणाले, तुम्ही उद्यापासून भगवंताची मानसपूजा सुरू करा आणि मला तीन महिन्यांची महिन्यांनी तुम्ही पुन्हा भेटा. महर्षींचा निरोप घेऊन ती वृद्धा आनंदाने तेथे निघून गेली. त्यानंतर तीन महिने उलटले आणि ती अतिशय तृप्त अंतकरणाने पुन्हा महर्षींकडे आली आणि त्यांना वंदन करत म्हणाली, महाराज, माझे काम झाले, भगवंतांनी मला साक्षात दर्शन दिले. असा हा या मानसपूजेचा महिमा. नेमकी मानसपूजा कशी करावी? तर श्री नवनाथ पोथीचे आपले रोजचे पारायण पूर्ण झाल्यावर त्याच आसनावर डोळे बंद करून बसावे व डोळ्यासमोर कोणत्याही एका नाथांची मूर्ती आणावी. मात्र ही मूर्ती दगडी नसावी तर जिवंत स्वरूपातील असावी.
त्यानंतर त्यांना नम्रभावाने मनानेच वंदन करून आपण एरवी करतो तशीच पूजा परंतु मनाने करण्यास सुरुवात करावी. पूजेचे सर्व उपचार मनानेच करायचे असल्याने पूजेसाठी सोन्या चांदीची उपकरणे किंवा रत्नजडित समायाही सहजपणे वापरता येतील. ही पूजा सुरू असताना ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः किंवा ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः इत्यादी कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. त्यामुळे चित्त अन्यत्र जात नाही व एकत्र एकत्रता साधण्यास मदत होते. या पूजेच्या वेळी नाथांना शुद्धोदकाने स्नान घालावे, भस्म आणि गंध लावावे, गळ्यात हात घाला हार घालावा, मस्तकावर व पायांवर फुले वाहावीत, उदबत्ती लावावी, धूप दाखवावा आणि विनम्र भावाने वंदन करावे. नंतर नैवेद्य दाखवून त्यांची आरती करावी. त्यांच्या पायावर डोके ठेवून त्यांची कृपा होण्यासाठी प्रार्थना करावी. हे सर्व झाल्यावर ती पूजा मनानेच विसर्जित करावी व डोळे उघडावे. मानसपूजा देवतांच्या जवळ लवकर नेते, त्यामुळे तिचे महत्त्व विशेष आहे. या मानसपूजेला वेळही कमी लागतो व ती कोणत्याही साधनाशिवाय व कोठेही करता येते. त्यानंतर आपल्याला शुद्ध आचरणाची गरज आहे. नाथांच्या कृपेसाठी व प्रसन्नतेसाठी केवळ एवढेच करून भागणार नाही, तर पारायण करताना आपले नेहमीचे दैनंदिन आचरणही शुद्ध व अत्यंत निर्मळ ठेवले पाहिजे. त्याचे आहारावर काटेकोर नियंत्रण असले पाहिजे. खऱ्या साधकाने शक्यतो बाहेरचे अन्न खाऊच नये किंवा परान्न देखील खाऊ नये, कारण त्या अन्नावर कोणते संस्कार झालेले असतील हे सांगता येत नाही. परंतु आजकाल बाहेरचे आयतेच पदार्थ घरी आणून खाण्याची तरुण तरुणींना एक चटकच लागली आहे. ज्यांना साधना करून काही प्राप्त करून घ्यायचे आहे त्यांनी तरी हा नियम कटाक्षाने पाळायलाच हवे. त्याशिवाय त्यांना साधनेतील दिव्य अनुभव प्राप्त होणे कदापि शक्य नाही. साधकाने दुसऱ्याला लुबाडणे, फसविणे या गोष्टीही टाळायला हव्यात. आम्ही एवढे पारायण केली परंतु आम्हाला दैवी दृष्टांत एकदाही झाला नाही, अशी वारंवार तक्रार करणाऱ्या पाठकांनी थोडे अंतर्मुख होऊन आले काय चुकतं आहे याचा शोध कठोरपणे घ्यायला हवा आणि मगच दृष्टांत वगैरेची अपेक्षाही करायला हवी. आचर प्रथमः धर्मः. ओघानेच आले म्हणून शरीर व मनशुद्धीच्या संदर्भात आणखी दोन शब्द सांगावेसे वाटतात. आमचा हिंदू धर्म हा आचारप्रधान आहे. आचारः प्रथम धर्मः हे वाक्य सर्वांच्या परिचयाचे आहे. हा आचार शरीराच्या व मनाच्या शुद्धीसाठी अत्यंत आवश्यक आहे. मनशुद्धी हे शरीरशुद्धीवर अवलंबून आहे व शरीरशुद्धीसाठी अन्नशुद्धी महत्त्वाची आहे. आहार शुद्ध सत्वशुद्धी असे शास्त्रवचन आहे, परंतु शुद्धी म्हणजे केवळ स्वच्छता नव्हे हे विसरता कामा नये. या सु या शुद्धीत स्वच्छतेबरोबरच पवित्रता अपेक्षित आहे. साबणाने शरीर स्वच्छ होईल, परंतु पवित्र मन होणार नाही. खऱ्या पात्रतेसाठी आपले आचार, विचार, उच्चार व आहार शुद्ध ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी प्राणायाम, उपासना व शुद्ध सात्विक आहार या गोष्टी महत्त्वाच्या आहे. या योगे प्राण व मानसद्रव्याची शुद्धी झाली तर ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायात म्हटल्याप्रमाणे शरीरातील पंचभूतांपैकी पृथ्वी व आप या तत्वांचे अंश कमी होतात व शरीर हलके होऊन योग्याला आकाश आकाशगमनादी सिद्धी प्राप्त होते. याच ठिकाणी साधकांनी देवतांना तू सानिध्य अचरकस्य तपोबलात हे शास्त्रवचनही लक्षात ठेवले पाहिजे. म्हणजे आचरकाच्या तपोबलावर प्रतिमेत देवाचे सानिध्य अवलंबून असते. यासाठीच देवदेवताची कृपा व सानिध्य हवे असेल तर साधकाने अंतर्बाह्य सुचित्व पाळले पाहिजे. आमच्या धर्मशास्त्रात परान्न न घेणे, त्याचप्रमाणे सोहळे ओळे पाळणे इत्यादी नियम याच दूरदृष्टीने सांगितले आहेत. परंतु याचाच आम्ही सांप्रत अन्नश्रद्धा म्हणू लागलो आहोत. यासारखी दुर्वै दुर्दैवाची गोष्ट ती कोणती? मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.